माझं नाव अशोक बंडोपंत कवडे, राहणार आवळी बुद्रुक, शिक्षण डिप्लोमा ॲग्री. यावर्षी हे क्षेत्र आहे 20 गुंठे आहे, तुटून गेलेलं आहे. तर 20 गुंठ्यामध्ये 35 टन ऊस झाला. आता परत मी खोडवं राखलेलं आहे. तर ह्यासाठी मी NPK बरोबर आयडियलचं कॅशमिल NH5 आणि कॅशिल आणि शुगर बी मी 2 वेळा सोडले. भरणी केल्यानंतर एक महिना अगोदर, लावण केल्यानंतर एक महिन्यानंतर एक अगोदर हे NPK सोडलं, घातल्यानंतर शुगर बूम सोडलं. शुगर बूममुळे मुळांची संख्या वाढली, पांढऱ्या मुळांची. परत फुटवे जास्त फुटले, परत पानाची जाडी वाढली, उंची वाढली. परत मग एक महिना भरणी केल्यानंतर परत आणि एक महिना शुगर सोडलं, त्याच्यामुळे पेरांची उंची अधिक पानाची रुंदी अधिक उंची जास्त वाढली. तर यावर्षी <clears throat> लावण तुटली, खोडवा मी यावर्षी टाकलेला आहे. तर यासाठी आयडियलचं वापरलेलं आहे. परत आणि निडव्यासाठी त्याचा मी आयडियलचं वापरणार आहे. तर याच्यासाठी मला जास्त उत्पन्न आयडियलमुळं मिळतं. शुगरमुळे जमीन भुसभुशीत होती, परत NPKला ते करून देते. परत आणि पुढच्या वर्षी राखण्यासाठी निडवा मला आयडियलची जास्त हे होईल. ऊस तुटून गेल्यानंतर मला जनाई शेती सेवा केंद्राचे उमेश चोगले यांनी पाचट आच्छादन करायला सांगितलं. त्याच्यामुळे जमीन भुसभुशीत होते, परत सेंद्रिय कार्ब पाचटामुळे वाढते, परत आयडियलमुळं औषधामुळं जमीन भुसभुशीत वाढते आणि ओलावा टिकून राहतो एका सरीला. परत एक सरी एक आड एक सरी पाहिजे तरी चालते, पाण्याची बचत होते. <coughs> परत तणनाशक तण कमी होते, परत तणनाशकचा जरा बचत होते. अशा प्रकारे चौगले साहेब आणि वागरे साहेब मला वेळोवेळी मार्गदर्शन केले, त्यांचा मी आभार आहे.